नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत Star pravah वाहिनीवरती चालू असणारी सर्वांची लाडकी मालिका म्हणजेच लग्नानंतर प्रेमविषयी. मित्रांनो, मालिकेने खूप कमी काळात टी आर पी गेन केलेला आहे, त्यामुळे मालिकेतील कॅरेक्टर देखील खूप फेमस होत आहे. त्यामुळे आज आपण एका कॅरेक्टरविषयी बोलणार आहोत, त्या कॅरेक्टरचं नाव आहे काव्या. तर मित्रांनो, काव्याविषयी आज आपण बोलणार आहोत. काव्याच्या खऱ्या आयुष्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला इच्छा असेल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा, महत्त्वाची माहिती व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, काव्या हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे ज्ञानदा आणि आडनाव आहे राम तीर्थेकर. संपूर्ण नाव आहे ज्ञानदा राम तीर्थेकर. तर मित्रांनो, तिची बर्थ डेट आहे नऊ अकरा एकोणीसशे चौऱ्याण्णव सालची आणि तिचं सध्याचं वय एकतीस असं सुरू आहे. तर मित्रांनो, तिचा जन्म मूळ मुंबईचा आहे आणि एज्युकेशनमध्ये तिने बी टेकची डिग्री देखील कंप्लीट केलेली आहे. तिची जर हॉबी पाहिली मित्रांनो तर तिला स्विमिंगची प्रचंड आवड आहे. तर मित्रांनो, ही होती काही राम तीर्थेकरबद्दलची माहिती, ज्ञानदाविषयीची माहिती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करायला देखील विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो.